नमस्कार. अतिवृष्टीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळू लागली. खात्यात किती रुपये आले ते कसे तपासायचे याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट आपण पाहूयात. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व नवीन_अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. AtivrushtiNuksanBharpai म्हणजेच राज्य सरकारकडून शेतकऱ्याला दिली जाणारी ती मदत, जी Ativrushti, पूर किंवा अवकाळी पावसामुळे शेतीचे नुकसान झाल्यावर मिळते. ही मदत नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन निधी एस डी आर एफ आणि राज्य सरकारचा विशेष मदतीतून दिली जाते. या मदतीला निविष्ट अनुदान असेही म्हणतात. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये Maharashtra त झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे सरकारने तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपयांची मदत पॅकेज मंजूर केले आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसान पाहणी पंचनामा पूर्ण झाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. नुकसान भरपाई कशी ठरते हे पाहूयात. सरकार शेतकऱ्यांना मदत देताना दोन गोष्टी लक्षात घेते: पंचनामा अहवाल आणि मदतीचे नियम. तलाठी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक हे शेतात जाऊन पिकांचे नुकसान किती झाले आहे ते पाहतात. जर नुकसान पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असेल तर त्या शेतकऱ्याचे नाव पंचनाम्यामध्ये नोंदविले जाते. त्यानंतर हा अहवाल तालुका आणि जिल्हा प्रशासनाकडे पाठवला जातो आणि शेवटी शासन त्याला मंजुरी देते. सरकारने ठरवलेले मदतीचे दर साधारण असतात. जिरायत कोरडवाहू पिकासाठी आठ हजार पाचशे प्रति हेक्टरी, बागायत पिकासाठी सतरा हजार रुपये प्रति हेक्टरी, फळबागांसाठी बावीस हजार पाचशे प्रति हेक्टरी. ही मदत फक्त दोन हेक्टर पर्यंतच्या जमिनीसाठी दिली जाते आणि थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात जमा होते. तुमच्या खात्यात पैसे आले का कसे तपासायचे हे पाहूयात. हे तपासण्यासाठी काही सोपे मार्ग आहेत. बँक खात्याचे एस एम एस अलर्ट तपासा. पैसे आले असतील तर बँकेकडून संदेश येतो. जवळच्या बँकेत किंवा ग्राहक सेवा केंद्रात म्हणजे सी एस पी मध्ये जाऊन पासबुक अपडेट करून घ्या. तुमचे खाते आधारशी लिंक आहे का आणि सक्रिय आहे का हे तपासू शकता. तसेच नुकसान भरपाईची यादी प्रत्येक जिल्ह्यात तयार केली जाते. ही यादी जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा ग्रामपंचायतच्या फलकावर पाहायला मिळते. काही जिल्ह्यांच्या अधिकृत वेबसाईटवरही, उदाहरणार्थ Pune dot G O V dot in, Nashik dot G O V dot in या याद्या उपलब्ध असतात. जर तुमचे नाव यादीत नसेल आणि तुम्ही पंचनाम्यातील सामील असाल तर त्वरित तलाठी किंवा तहसीलदार कार्यालयात जाऊन माहिती घ्या. पैसे जमा होण्यास उशीर होत असल्यास खालील गोष्टी तपासा. तुमचे बँक खाते ई केवायसी पूर्ण आहे का? खाते आधारशी लिंक आहे का? पंचनाम्यातील माहिती आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक इत्यादी बरोबर आहे का? जिल्ह्यातील निधी वितरणाची स्थिती काय आहे हे जाणून घ्या. सध्या सरकारने निधी मंजूर करून दिला आहे आणि अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे डीबीटी पद्धतीने जमा होऊ लागले. मात्र सर्व जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया एकाच वेळी होत नाही. काही ठिकाणी अजूनही प्रशासन निधी वितरणाच्या टप्प्यात आहे. म्हणून जर तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका. तुम्ही नियमितपणे तुमच्या बँक खात्याचे स्टेटमेंट, ग्रामपंचायतीची यादी किंवा जिल्हा वेबसाईट तपासत राहा. तसेच काही शंका असल्यास स्थानिक तलाठी, कृषी अधिकारी किंवा तहसील कार्यालयाशी संपर्क साधू शकता. ही मदत म्हणजे सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी योजना आहे, जी योजनेच्या नुकतीच थोडा आधार देते.
तर अशा प्रकारे AtivrushtiNuksan झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई मिळू लागली आहे व ती कशी तपासायची याची महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.